नमस्कार, news Marathi 24x7मध्ये मी श्रुती आपलं स्वागत करते. सतीश शहा एक हरहुन्नरी कलाकार. हिंदी, मराठी चित्रपट, नाटक आणि TV मालिकेतील तिन्ही माध्यमात विनोदी कलाकार म्हणून ज्यांनी भरभरून काम केलं असे सतीश शहा, ज्यांचा जन्म 25 जून 1951मध्ये गुजरातमधल्या छोट्याशा गावात झाला. पुढे मुंबईत येऊन त्यांनी आपले शिक्षण पूर्ण केले. त्यामुळे महाराष्ट्राशी त्यांची नाळच जोडली गेली. विनोदी कलाकार म्हणून नावारूपास आलेल्या सतीश शहा यांनी 100हून अधिक चित्रपटात काम केले. मैं हूं ना, ओम शांती ओम, साजन चले ससुराल, दिलवाले दुल्हनिया ले जाएंगे यासारख्या गाजलेल्या हिंदी चित्रपटात त्यांनी काम केलंय. सतीश शहा यांनी काही मराठी चित्रपट आणि नाटकांमध्ये देखील काम केलंय. गंमत जम्मत, वाजवा रे वाजवा या गाजलेल्या चित्रपटात त्यांनी भूमिका साकारल्या. त्यांचे मुख्य कार्यक्षेत्र जरी हिंदी असले तरी मराठी भाषेवर विशेषतः त्यांचं प्रेम आणि प्रभुत्व देखील होतं. सतीश शहा हे साराभाई वर्सेस साराभाई या TV मालिकेमुळे प्रकाश झोतात आले. यातील इंद्रवदन साराभाई ही भूमिका आजही प्रेक्षकांच्या मनात घर करून आहे. अशा गुणी कलाकाराचे निधन 25 ऑक्टोबर 2025 रोजी किडनीच्या आजाराने वयाच्या 74व्या वर्षी झाले. असा हा गुणी कलाकार आपल्यातून हरपला जरी असला तरी त्याच्या अभिनय कौशल्याने समृद्ध असलेल्या चित्रपट, नाटक आणि TV मालिकांच्या माध्यमातून ते प्रेक्षकांच्या मनात कायमस्वरूपी राहतील. सतीश शहा अशा या गुणी कलाकाराला news Marathi 24x7 कडून भावपूर्ण आदरांजली.